Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg. Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग 6. प्रत्येक वीकेंड हा बाहेर पडीक राहत एन्जॉय करायची सवय असलेल्या दिव्याचा आजचा शनिवार एकदम वेगळा होता. त्या तिघीही दिवसभर घरी होत्या आणि बाहेरच्या जगापासून शक्य तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करत होत्या. एका दृष्टीनं ते काही फारसं अवघड नव्हतं, कारण बाहेरचं जग मुळात आता अस्तित्वातच कुठे होतं. दिव्या मुद्दाम मायरासोबत राहण्याचा, तिच्याशी खेळण्याचा प्रयत्न करत होती, कारण तिला जाणवलं होतं की या मुलीनं तिच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. नेहाचा हात फ्रॅक्चर असताना दिव्यानं शक्य तेवढी मायराची जबाबदारी घेणं नुसतं अपेक्षितच नव्हतं, तर त्यांच्या जगण्याच्या यापुढच्या चिवट लढाईत गरजेचंही होतं. मायरानं बाबांबद्दल विचारलं तेव्हा त्या दोघींनी मिळून तिला समजवण्याचा प्रयत्न केला. बाहेर सगळं काही ठीक आहे ना याची खात्री पटली की आपण बाबांना शेवटचं एकदा भेटून निरोप देऊ, असं त्या तिला म्हणाल्या. दिवसभर त्यांनी वेगवेगळे बैठे खेळ खेळले, खूप सारे चित्र रंगवली. दुपारी तर दिव्यानं मायराच्या खोलीत 2 तास मस्त ताणून दिली. जेव्हा ती जागी झाली तेव्हा तिच्या कुशीत मायराचा खूप मोठा टेडीबेअर होता. घरभर पसरलेल्या त्या कुबट वासानं डोकं उठलं असल्यानं नेहानं डबल बेडवर टाकलेली बेडशीट बेडरूमच्या खिडकीतून खाली टाकली. दुसरीकडे आदल्या दिवशी आणलेले रेडी टू ईट पदार्थ संपायला आल्यानं दिव्या बाहेर पडली. जाताना तिनं घरातून एक छोटी हातोडी घेतली होती. यावेळी तिला मॉलमध्ये जायची गरज पडली नाही. मोरे विद्यालयाजवळच्या एका प्रसिद्ध फूड पार्लरचं शटर घाईघाईत फक्त खाली ओढलेलं दिसत होतं. ते हळूच वर करत ती आत शिरली आणि आत जाताच परत तिनं ते ओढून घेतलं. अजूनही एक्सपायरी डेट न संपलेले ब्रेडचे 2 मोठे पुडे, बंद असलेल्या फ्रीजरमधून बटरचं एक packet, tomato sauce, pizza base असे त्यातल्या त्यात खाण्यायोग्य पदार्थ घेऊन ती बाहेर पडली. तिच्या सुदैवानं तिथे भाजीही असल्यानं टोमॅटो, काहीशी सुकलेली काकडी, गाजर, कांदा अशा मिळेल त्या भाज्याही तिनं सोबत आणलेल्या सॅकमध्ये टाकल्या. कोणाचीही पर्वा न करता 2च दिवसात आपण किती सराईतपणे चोरी करायला शिकलोय याचं तिचं तिलाच आश्चर्य वाटलं. घरचं पाणी संपलंच तर काहीतरी असावं म्हणून 1.5-1.5 लिटरच्या 2 कोल्ड्रिंकच्या बाटल्याही तिनं घेतल्या. हा सगळा खाऊ त्यांना 2 दिवस पुरवण्यासारखा होता. त्यांनी दुपारी जेवताना चीज व्हेजिटेबल सँडविच खाल्ली. ती अगदीच बेचव लागू नयेत म्हणून त्यांनी ती
Sample complete. Ready to continue?